तुमच्या आजोबा, पणजोबा किंवा वडिलांकडून मिळालेल्या मालमत्तेवर कर आकारला जावा का? याचं उत्तर तुम्ही नक्कीच नाही असं द्याल. पण तुम्हाला माहितीये का, वारसा कर लागू करून काँग्रेस आणि इंडिया आघाडीला तुमची संपत्ती, आया बहिणींचे दागिने ओरबाडायचे. काँग्रेस सत्तेत आली तर ते हा नियम लागू करतील आणि तुमची संपत्ती तुमची राहणार नाही. मंडळी, भारतात जर वारसा कर पुन्हा लागू झाला तर काळा पैसा वाढेल. यामुळे भारताच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीवरती परिणाम होईल. विचार करा, सामान्य जनतेचं आणि गरीब शेतकऱ्यांचं काय होईल? ज्यानं मोठ्या कष्टानं स्वतःसाठी जमिनीचा तुकडा कमावलाय, त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या लहान तुकड्याचे देखील दोन तुकडे केले जातील आणि त्यातूनही मोठा तुकडा काँग्रेस स्वतःकडे घेईल. खरं तर काँग्रेसला बहुसंख्याकांचा पैसा लुटून तो अल्पसंख्याकांना द्यायचा आहे. त्यामुळेच तर सत्तेत येऊन त्यांना हा कायदा लागू करायचा आहे. काँग्रेसची ही विचारसरणी हिंसक आहे, जी तुम्हाला आयुष्यात आणि आयुष्यानंतरही सोडणार नाही. काँग्रेसनं सत्तेत असताना ही लूट केली आणि देशातील लोकसंख्येच्या मोठ्या वर्गाला लुटण्याचं धोरण आखलंय. पण काँग्रेसचा हा डाव आता भारतीयांच्या चांगलाच लक्षात आलाय. त्यामुळे आमच्या संपत्तीवर नजर ठेवणाऱ्यांना कायमचं घरी बसवण्याची वेळ आली आहे.